शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. पंधरा जून ते वीस जून दरम्यान राज्यातील पावसाचा जोर वाढणार आहे. या दरम्यान महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह भयंकर स्वरूपाची अतिवृष्टी होणार आहे, असा अंदाज नुकताच हवामान खात्याने वर्तवला आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊ पंधरा ते वीस जून दरम्यान राज्यातील नेमक्या कोणत्या भागांना पावसाचे रेड अलर्ट आणि ऑरेंज येलो अलर्ट देण्यात आलेले आहेत याविषयी. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र अवश्य करा. तर मित्रांनो, सुरुवातीला पाहिले असता मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये पंधरा ते वीस जून दरम्यान मोठ्या मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. त्यासोबतच कोकणात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार या सर्वत्र परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पाऊस आपल्याला पुढील एक आठवडा म्हणजेच पंधरा ते वीस जून दरम्यान झालेला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, मराठवाड्यात देखील येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये मोठा जोरदार पाऊस आपल्याला पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस जून दरम्यान झालेला पाहायला मिळेल. तसेच विदर्भामध्ये देखील पुढील एक आठवडा पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळेल. मोठा जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस आपल्याला विदर्भाच्या अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर, अकोला, अमरावती या सर्वत्र परिसरामध्ये झालेला पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रात पहिले असता सोळा तारखेला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. मात्र सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस जून दरम्यान संपूर्ण उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरामध्ये देखील मोठ्या जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तरी राज्यातील सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. आपल्याबरोबरच ही महत्त्वपूर्ण माहिती इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.